प्रभात नगर घरफोडीची उकल करत देवपूर पोलिसांनी एका चोरट्याला मुद्देमालासह घेतले ताब्यात. देवपूर पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने देवपूर प्रभात नगर परिसरातील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी बजावली आहे. दिनांक जानेवारी 18 रोजी प्रभात नगर देवपूर येथील डॉक्टर विजयकुमार रामचंद्र कुलकर्णी यांच्यातर्फे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. कुलकर्णी यांचे कुटुंब कामानिमित्त बाहेरगावी गेले असताना दोन अज्ञात चोरट्यांनी लोखंडी दरवाजा चौकटीसह तोडून घरात प्रवेश केला आणि जवळपास 31,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, मनगटी घड्याळे आणि रोख रक्कम चोरून नेली होती. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे संशयितांचा शोध घेण्यात आला. तपासादरम्यान गुप्त माहितीच्या आधारे तौसिफ भिकन तांबोळी वय 21 याला अटक करण्यात आली. त्याच्या ताब्यातून काही मौल्यवान वस्तू हस्तगत करण्यात आल्या असून उर्वरित माल मिळवण्यासाठी त्याच्या साथीदाराचा शोध सुरू आहे. या कामगिरीत पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, दीपक पावरा, एम.जे. शेख आणि शोध पथकातील अंमलदार मिलिंद सोनवणे, दीपक विस्पुते, महेंद्र भदाणे, भटेंद्र पाटील, राहुल गुरजाळ, सौरभ कुटे, प्रवीण पाटील, बसंत कोकणी तसेच फिंगरप्रिंटचे खरात व श्वान पथकाचे रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल पाटील व श्वान जय अशांनी गुन्हा उघडकीस आणून उत्तम कामगिरी केलेली आहे. देवपूर पोलिसांच्या या तत्पर कारवाईबद्दल स्थानिकांनी कौतुक व्यक्त केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक 18/1/25चे मध्यरात्री साधारण 3 वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर 100, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून पोलीस स्टेशन देवपूरच्या DB पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिक भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी 1000 रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे 5 कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला CCTV कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि DVRची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर CCTV कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.